लिफ्टमध्ये मी आणि devendra fadnavis एकत्र होतो आणि लिफ्टच्या भिंतीला कान नसतात. जिन्होंने मुझे चॉकलेट दिया आज, उनके पास जब शिकायत की गई तो उन्होंने कहा हमें और सारे काम है.
चॉकलेट असो किंवा devendra fadnavis यांच्यासोबत केलेला लिफ्टमधला प्रवास आगामी काळामध्ये राज्याच्या राजकारणात.
आता लिफ्टमध्ये मी आणि devendra fadnavis एकत्र होतो. अनेकांना असं वाटलं असेल ते गाणं आहे ना, नाना करते प्यार, म्हणजे त्यांचा पाटोळेंशी काही संबंध नाही. <laughs> नाना करते प्यार म्हणून तुम्हीच हे कर बैठे असं काही नाहीये. ती एक योगायोगाने झालेली अनौपचारिक भेट होती. आणि म्हटलं तर असं म्हणा, मगाशी कुठे दिनेश मग बोलले की भिंतीला कान असतात आणि लिफ्टच्या भिंतीला कान नसतात. त्याच्यामुळे तुम्ही एक चांगली सजेशन केली की यापुढे आमच्या गुप्त बैठका आम्ही लिफ्टमध्येच करू.
लीडर एक किसान के कनपट्टी पर बंदूक लगाने की कोशिश कर रहा है, ऐसा एक वीडियो वायरल हुआ है जमीन पर कब्जा करने के लिए.
पुणे में ना, वही तो मैंने बात कही.
पुणे में, पुणे.
और हमारे जिन्होंने मुझे चॉकलेट दिया आज, शायद आप भी थे, चश्मेदीद गवाह, तो आप भी थे. तो मैं तो यही कहता हूं कि उस जिन्होंने दिया चंद्रकांत दादा पाटिल, उनके पास जब शिकायत की गई तो उन्होंने कहा कि आप ही को कहा कि आपके पास ये जानकारी पहले आती है, हमें और सारे काम है. तो और सारे काम कौन से काम आप कर रहे हैं?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.